नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्ही म्हणसाल जामच खुश गाडी दिसतीय. खुश का आहे? कारण आपला मसाला जो आहे, ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केलता त्यांच्यापर्यंत मसाला पोहोचला आहे. आणि तुम्हा सर्वांचा एकच प्रश्न होता की ह्यांचा मसाला कसा आहे, सगळ्यांनी कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला पण ऑर्डर करायचा आहे. तर तुम्हाला मी आता बाजूला स्क्रीनशॉट दाखवतोय, तर ती स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता. ज्यांना ज्यांना मसाला पोहोचलाय त्यांचा रिव्ह्यू आला आहे की दादा मसाला एकच नंबर आहे, खूप छान, तरी ती मस्तपैकी तिखट आहे, झणझणीत आहे एकदम, म्हणजे अं, कुठल्या पण भाजीला वापरू शकता, व्हेजला नॉन व्हेजला. बघा तुम्ही बाजूला जे स्क्रीनशॉट दिसतंय, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते स्क्रीनशॉट व्यवस्थित वाचा. अजून आपला मसाला पोहोचतोय घरोघरी. ज्यांनी ज्यांनी अं, म्हणजे ज्यांचा ज्यांचा मसाला कुरिअरने टाकलाय त्यांचा लगेच पोहोचलाय दोन दिवसामध्ये. पण ज्यांचं गाव आहे, खेडेगाव आहे, त्यांच्या तिकडे पोहोचायला थोडासा दोन तीन दिवस एक्स्ट्रा जातात. जसा जसा रिव्ह्यू येईल तसं तसं आम्ही अं, तुम्हाला त्या गोष्टी सांगू. आता बावड्या बाकीचं काय सांगाल?
अय इकडं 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 क्वालिटी आणि क्वांटिटी बोलते बर का आई साहेब मसाल्याची, वाघमारे फॅमिलीची.
कुठं? <laughs> अं,
आपण बोलत नाही, युट्यूब फॅमिलीच बोलते. आणि ज्यांनी मसाला घेतलाय ना ती बोलते ती.
हम्म.
आमच्या विश्वास ठेवू नका, मसाल्यावर ठेवायचा.
मसाल्यावरती ठेवायचा.
आ, लय बघा तुम्हाला सांगतो, वाटलं नव्हतं मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने तुमच्या कृपेने एवढं बाबा आपला बिझनेस स्टार्टलाच एवढा उचलन.
हा.
बाकी समजा तुमचं श्रेय आहे बघा त्यामध्ये, म्हणजे श्रेय तुम्हाला देतो आम्ही त्याचं, कारण की तुम्ही आहे तर आम्ही आहे, पहिली गोष्ट.
हो, बरोबर बरोबर.
हा? आणि ह्या पण गोष्टी काय सुचवायच्या झाल्या की बाबा पांडुदादा तुम्ही मसाल्याचा बिझनेस करा, साईड बिझनेस करा, कुठे गेलं तुम्ही काय करता, आम्ही युट्यूब करतो, हा ते ठीक आहे, पण दुसरं अजून काय करता, अहो ते शूटिंग, अहो ते ठीक आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे म्हणजे त्यांना काय सांगायचं की बाबा शूटिंग तर प्रत्येक जण करतं, पण त्यांना हे माहित नाही की आपला बिझनेस सुद्धा युट्यूबचा सुद्धा खूप मोठा आहे.
पण दुसरं अजून काय करता? काय कामधंदा, कामधंदा करा काहीतरी.
आज अमेरिकन एवढं सिल्वर बटन, गोल्ड बटन भेटलेले आहेत, आपलं सॉन्ग, वेब सिरीज, कॉमेडी व्हिडिओ एवढं होतं.
हा हा हम्म हा हा म्हणजे मी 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 सांगतो थोडक्यात एक्झाम्पल.
हा
म्हणजे लोकांना काय म्हणायचं होतं की तुम्ही शूटिंग करता, काहीतरी कामधंदा करा. तर आजपर्यंत आमचा तो तोच कामधंदा आहे आणि होता आणि तोच राहणार पण, कायमचा राहणार आहे.
राहणार आहे.
म्हणजे कसं आहे माहिती का, शूटिंग मधनं पैसे थोडेफार भेटतात, त्याच्यातून आमचं घरदार वगैरे चालतं.
एक साइड बिझनेस म्हणून आपण
पण एक्स्ट्रा आपल्याला जर आपले स्वप्न पूर्ण करायचे असेल तर थोडासा साईड बिझनेस केला पाहिजे आणि तो आम्ही चालू केलेला आहे असं आहे. आणि बऱ्याच लोकांचे असे प्रश्न होते की दादा मसाला मुंबईमध्ये पोचल का, दादा मसाला अं, इकडं पोचल का? तर मला तुम्हाला सांगायचंय, ऑल इंडियामध्ये काना कोपऱ्यामध्ये आपली सर्व्हिस जाणार आहे, म्हणजे जातीय कुरिअर.
कंट्रीच्या बाहेर सुद्धा मसाला जातो
थांबा आधी ती विचारू दे कुरिअरवाल्याला, एकदम कन्फर्म विचारू दे. कंट्रीच्या बाहेर सुद्धा जाऊ शकतो, पण ऑल इंडियामध्ये, ऑल इंडिया पिवड्या, what is दिस?
जातो
हा What nonsense. हा
सांगायचा विषय आता आपल्या मसाला जिथपर्यंत पोहोचला, पुणे असो, सोलापूर असो, सातारा असो, ज्या ज्या ठिकाणी मसाला पोहोचला तिथून आपल्याला रिप्लाय आलेला तुम्हाला सांगायचं.
पुणे, सातारा, मुंबई, हा रिप्लायला.
ह्यासाठी आज खास
आणि मी बाजूला तर स्क्रीनशॉट दिलेले, तुम्ही मगाशी पण वाचले, अजून पण वाचू शकता. आणि अजून ज्यांचे ज्यांचे रिस्पॉन्स येतात मसाला कसा आहे वगैरे, तर त्यांचे सुद्धा मी पुढे व्हिडिओ बनवणार आहे, बाहुड्या पण बनवणार आहे, रील्स पण बनवणार आहे. आणि आई साहेब नावाचे एक आम्ही पेज ओपन करणार आहे यूट्यूबला पण आणि इंस्टाग्रामला पण. त्याच्यावर फक्त ते मसाल्याचेच ॲड वगैरे दिसणार आहे. कारण तुम्ही आम्हाला का फॉलो केलेलं असतं, कारण कोणाला फॅमिली ब्लॉग बघू वाटतलेला असतात किंवा तुम्हाला सॉन्ग बघू वाटलेले असतात, वेब सिरीज, कॉमेडी, ह्या त्या गोष्टीसाठी फॉलो केलेलं असतं. तुम्ही म्हणसाल हे काय ह्यांचं मध्येच मसाल्याचं चालू केलं, कवर किळस आली पर रोज मसाला मसाला मसाला. तेवढ्या थोडं काकाला दिसू दे की का तू अलीकडे, हं? त्याच्यामुळं त्याचं जे स्पेशल आहे ना, कशाला पोरीला घेतली का आतमध्ये, त्याच्यामुळं मसाल्याचं स्पेशल पेज काढणार आहे यूट्यूबला.
मला तुला सांगतो, माझ्या व्हॉट्सअपला असं आलं की बाबा अं, अंड्याची भाजी बनवली एका ताईने, त्यांनी भाजी टाकली, असे तरी होते.
आणि हां हं. हां हो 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 हां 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 त्यांनी फोटो फोटो
पहिल्यापासून म्हणतो बा, आम्ही काय बोलत नाही, ते पब्लिक बोलतं.
फोटो पाठवला की त्यांनी, मी बघितला.
हा तर अं, माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला टाकतो मी, परत इन्स्टाला टाकतोय, परत कमिटीला टाकतोय.
हां आणि आणि मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी मसाला ऑर्डर केलाय त्या दादांचं ताईंचं नाव आम्ही सेव्ह करून ठेवतोय मोबाईलमध्ये, पत्ता वगैरे सगळा सेव्ह करून ठेवतोय.
एक वहीच केली आम्ही, त्यावरती समध्यांचे आतापर्यंत ऑर्डर किती झाल्या.
हा, कारण कारण ती मसाल्याची आई साहेब मसाल्याची एक फॅमिली तयार करतोय आपण, सगळ्यांचा आपण एक ग्रुप तयार करण्यानंतर अडीचशे अडीचशे म्हणजे ब्रॉडकास्ट वगैरे असतं ते ग्रुप तयार करणार आणि त्यांच्या त्याच्यावरती आपण थोड्याशा माहिती देणार आहे, मसाल्याचे रिव्ह्यू देणार आहे. अजून नवीन नवीन अजून काय करायचं तुम्ही आम्हाला आयडिया द्या, आम्ही त्या पद्धतीने आमचा बिझनेस वाढवू. तुमच्या आशीर्वादाने सगळ्या चांगल्या गोष्टी होईल. आमचं घरदार व्हावं असं बऱ्याच लोकांची इच्छा आहे, आमची तर आहेच आहे, पण त्यांची सुद्धा इच्छा पूर्ण लवकरच होईल.
बरीच पब्लिक आता म्हणतील की बाबा मसाल्याला मसाल्याला एवढी क्वालिटी कस काय आली. मला खायला पामोलीन तेल वापरतं, तुम्हाला सांगतो मग, हा सा
पे काय काय लोक काय करतात, तेल, हां हां लोक तळायला खोबरं तळायला ह्या तळायला वगैरे साधं तेल आणि हं
हा आपण खोबरं तळायला, मिरच्या भाजायला असलं सूर्यफुला तेल वापरतोय, ब्रँड द्यायचं.
आणि काही लोकांना म्हणजे काय वाटतं की आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी मागाच्या वगैरे वापरतो, करतो, कष्ट करतो आणि कष्ट आहेत आणि सातशे रुपयामध्ये कसं परवडतं असं काही लोकांना वाटतं की तुम्ही दादा बाहेर काळा मसाला नऊशे रुपये चालू, तुम्ही नऊशे रुपये करा, आठशे रुपये करा, हा असं म्हणजे मेसेज येतात.
मग त्या पाठीमागं आपल्याला कष्ट फळ काय साडेआठशे करा, हीच माय मागे लागलाय.
मी म्हणलं बाहुडे आपण थोडं कुरिअर चार्जेस पण आपणच करतोय पे, कुरिअर चार्जेस तरी घेऊ, पण भाऊ म्हणला नाही. हां हां
हे बघा पाच सहा जणांना मसाला दिला तर तुम्हाला सांगतो त्यातनं पैसे भेटतील जास्त, पण आठशेने नऊशेने.
हं.
पण ते पाच जण गेल्यानंतर पुन्हा आपल्याला लॉंग टाइम धंदा ठेवायचा आहे, आपला बिझनेस चालवायचा आहे.
हम्म.
तर ही बघा, जर हजार जणांकडनं रुप रुपये भेटला तर हजार रुपये झाले बाज ना.
हम्म.
कस्टमर जेवढे वाढन तेवढा पैसा जास्त येणार.
हम्म. आणि उद्या आता कसं खोबरं पण महाग झालंय.
हा, आणि आमच्याकडे तुम्ही काय घेता मसाला, कारण प्राइस कमी आहे.
हा, खोबरं महाग झालंय, कष्ट आहे, स- हा, सगळ्या गोष्टी, तेल वगैरे आम्हाला त्यातलं वीस पंचवीस टक्केच गोष्टी राहतात.
पांढरं सुपट खोबरं, कांदा रट्ट्याच्या रट्ट्या
हा. मग ठीक आहे, त्यासाठी कसं आहे आपल्याला कस्टमर जुळवायचे आहेत सगळ्या गोष्टी.
जास्त.
युट्यूब फॅमिली जशी तयार केली तर आई साहेब मसालाच्या फॅमिली बनली.
आई साहेब मसाल्याची युट्यूब फॅमिली एक बनली, तुमच्यापर्यंत मसाला पोचला,
हा, आणि अं, आपला जर सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगलं चाललं तर आपण त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या व्हरायटी देणार आहे. चटणी, अं, कल- कांदा लसूण चटणी, प- पावभाजी मसाला वगैरे, जवसाची चटणी किंवा जर हम्म.
पावभाजी मसाला वगैरे हे ते जवसाची चटणी काय असेल ते देऊ, पण ह्याला सपोर्ट.
पण ह्या सगळ्या गोष्टी करता करता आपण आपली कॉमेडी, वेब सिरीज, ब्लॉग हे काय बंद ठेवणार नाही, ते सुद्धा आपण चालू ठेवणार आहे. आता आठ दिवस झालं शूटिंगच लागलं नाही, घरी एक भानगड नाही सांगायचं.
मी आंघोळ केली नाही अजून, सकाळ सकाळ आलो कारण की मला मिरच्या बाहेर वाळू घालायच्या होत्या. तर आल्या आल्याच पूजाने मिरच्या वाळू घातल्यात, हीच बघायला आलतो.
मी
तेवढा पांडू म्हणला एक व्हिडिओ बनवायचा, चल भावड्या बस.
मी ह्याचं रहस्य दाबून ठेवलं होतं, आंघोळ केली नाही.
उठलो. हा मग तू आता बस म्हणला, लगेच बसलो.
ह्याने स्वतः तोंडाने सांगितलं मी आंघोळ केली नाही.
जायचंय मला अजून फ्रेश व्हायचंय मित्रांनो, यायचंय वरती.
अं,
तर ताई दाजी कांदा कापायला लसूण सोलायला.
बरं आपण दोघं वाढू झालं बोलतो, ती बुजगावनं मागं बसावलं, तिला बोलायला सांग की तरी पूजा सांग.
मी तर काय म्हणतो, तू समजा ऑर्डर घेत जा आणि पैसे वगैरे द्यायचं तुझ्याकडे देऊन टाकायचं सारं,
हं. लि लिखापडी बोलणं बिलणं.
लिखा पडे बोलणं वगैरे.
हा,
आणि विषय असा झाला
माझ्यापाशी मोबाईल दिला आणि मी त्यांच्यासोबतच गप्पा मारत बसन, कवरच्या कवर बसन.
<laughs> नकोय बाबा. आणि एवढा सपोर्ट भेटला की आपल्याला कामासाठी तुम्हाला सांगतो, एक मुलगी ठेवायची वेळ आली आणि ठेवली पण कालपासून.
शंभू वैतागला. हम्म हम्म हा, ते फक्त कॉल घेण्यासाठी.
तर आजपासून ती पूर्ण कॉल घेईन आणि जेवढं ॲड्रेस आले तेवढं पत्ता लिहीन आणि तेवढं ते आपल्या स्टिकरवरती.
हम्म हम्म हम्म, म्हणजे काय होतं त्याने थोडासा वेळ वाचतो. आता विषय असा झाला की आ- आम्ही सगळेजणच त्या मसाल्यात गुंतून बसलो तर बाकीचे काय कामच व्हाय नाही गेले, तर म्हणजे युट्यूबकडे लक्ष दुर्लक्ष व्हायला लागले. मग काय, मग खाल्लं पिल्लं पोटपाट सपाट असंच गोष्ट व्हायला लागली. मग इकडं काय वाढवलं तर हे कमी होतंय. आपल्याला दोन्ही असं वरती घेऊन जायचंय.
विषय असा आहे की बाबा अं,
कसं आहे?
आमच्या पाठीमागं मसाल्याच्या पाठीमागं काय दडलंय, पांडू, मी, प्रियंका, पोर, आई वडील, पूजा, शंभू एवढ्यांच्या कष्टाचं दिवसांनी नुसतं आमचे दोनशे रुपये हजेरी धरली ना, आमचे आठ माणसं गुंतून आहेत, आठ दोन सोळाशे रुपये.
हम्म, हम्म,
मग तुम्ही माणसं आणि प्लस कुरिअर चार्ज आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये देतोय.
हम्म,
कष्ट आहे पडतं या मागं, माहिती आहे का मित्रांनो.
हम्म,
म्हणून आपण अपेक्षा कमी करतो, चार पैसे भेटा दोनच पैसे भेटू, पण तुम्हाला क्वालिटी क्वांटिटी द्यायची.
हम्म,
आणि पुरेपूर सामानात जेवढ्या वस्तू टाकतात गरम मसाला कुठलीही गाळत नाही.
हम्म.
ती पुल्ला मटेरियल आम्ही जिथनं उचलतो ना तो आम्हाला चार वेळा म्हणतोय, राव तुम्हाला घरी करायचं नाही, पब्लिकला द्यायचं आहे.
बाहेर जाऊ.
अहो म्हणलं पब्लिकच कमवायचं, घरी कसं पण खाऊ पण पब्लिक कमवायचं, त्यामुळं तर हे चालू आहे म्हणलं.
हम्म. हम्म.
ते द्याच, मेथी द्या, मिरे द्या, लवंगा द्या, ते
ते ते ते हा ते त्यांनी म्हणजे आता कसं एखाद्याचं असं सांगू नाही, म्हणजे सजेस्ट करताय व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही असं तेल वापरा, हे करा वगैरे, पण आम्ही असं आम्ही असं काय बोल हां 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 नाही नाही.
तुम्ही दोन नंबर करा, थोडं ही करा, हलगर्जीपणा जमणार नाही मला तर. हे कोणी करू द्या घरातलं, मी सोडणार नाही, मला ते जमत पण नाही. कारण की क्वालिटी नाही आली की तुम्ही पुढल्या वेळ मसाला हे करणार नाही.
हम्म. हम्म.
तो वारंवार आमचा मसाला तुमच्या घरात हे झाला पाहिजे भाजीला, तर पाहुणे रावळे खुश.
शंभू बघ, शंभू बसलाय आपला, त्याच्यावर लय लोड पडायला लागला होता.
आणि मसाल्याच्या ऑर्डर जी दिल्या होत्या त्यांचं रिव्ह्यू आलेलं सांगतो तुम्हाला काय काय आलं
हां रिव्ह्यू आले आले तर स्क्रीनशॉट मी टाकतो की इथं सगळं.
टाकलेत ना काय काय.
हां हां वाचा वाचा.
सोमादादा एक नंबर मसाला आहे, चविष्ट हे ते, कोणी पनीरची भाजी बनवली, कोणी बटाटा बनवला, कोणी चिकन बनवलंय.
हम्म वाचा आणि अजून हम्म आणि पुन्हा पुन्हा तुम्हा सर्वांना सांगतो, पुन्हा अजून तुम्हा सर्वांना सांगतो की आपला मसाला ऑल इंडियामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जातो, त्यामुळं असं संकोच करू नका, इथं येते का तिथे येते का, तुम्ही बिनधास्तपणे मागवा.
मग अजून आम्हाला हे झालं, लेडीजला स्वयंपाकाची कौतुक केलं पाहिजे, कलाकाराला टाळ्याचा दाद दिला पाहिजे.
हां
तसं मसाल्याला जर तुम्ही चविष्टच ते दिलं तर अरे मग काय विशेष खोल आहे तुम्हाला सांगतो.
रिप्लाय दिला खूप आम्हाला छान वाटलं.
म्हणजे आम्हाला हेच पाहिजे, आम्हाला वाटतं काय बिघडून आहे, हुकून आहे, पिकून आहे, चांगलं कष्ट घेऊन
पण लोकांचं रिव्ह्यू आला तेव्हा जाऊन आम्हाला बरं वाटलं की आपला मसाला चांगला झाला आहे.
चांगलं झालं काय तरी हे हे तर चौकामध्ये पेन्सिल चौकामध्ये इथं बारामतीत येऊन लेडीजने कॉल करून इथून मसाला नेलेला.
हो, इथं येऊन घेऊन गेले, घरी येऊन घेऊन गेले.
अजून तर आपल्या शेजारी इथं मोठा बाजार भरतो, अजून इथं पोस्टर नाही, काहीच नाही, बॅनर बाजी नाही.
अजून कसं आहे आता एक दोन चार दिवसच झाले, अजून एका महिन्यानंतर बघा अजून एक दोन कामाला ठेवायची वेळ येईल.
तीन दिवसात आपला जवळजवळ बासष्ट किलो मसाला विकलेला आहे आणि अजून ऑर्डर बुक आहे त्या एक तेरा ऑर्डर हा आता घेतल्या तेव्हा मिरचीचं मिरची ब्रँड समजाच ब्रँड वापरायचं, समध्या वस्तू त्यामध्ये टाकायचा, काय असेल ते गरम मसाल्याचं सुद्धा एकदम भारीतलं काळजी घेणं, हँड ग्लोव्ह घालणं, डेटॉलने हात धुणं, डोक्याचं कॅप आणायचं ते एक राहिले झाडून घेणं.
<laughs> हां हां बुक आहे आज बनवायच्यात, आज पन्नास किलोचा मसाला बनवायचा. हम्म. ते एक डोक्याचं तसले आंध्रा आंध्रा कॅप. हा
आणि मिरच्या वाळवण्यासाठी खालचे जे टळवट असेल किंवा काय कापड असेल समजा नवीन आणले बरं का मित्रांनो, दाखवलं मी व्हिडिओ मध्ये.
ती नवीनच आणले, ठीक आहे का घेता का इथंच मिरच्या वाळू टाकल्यात, अरे वा, काय नवीनच आहे ते.
हा मिरच्या वाळू घालाय समजा स्वच्छ, आणि एक झालं की दुसरं धुवून घेतोय. म्हणजे स्वच्छ स्वच्छतेची ते काळजी घेतली पाहिजे त्याबरोबर.
हां बर.
म्हणजे कसं पब्लिक आहे ना बारीक बारीक बघत असतंय, कुठं चुक आहे काय त्यांना ते पाहिजे असतंय, म्हणून होऊन
हम्म. हम्म.
हो का, पिवडी कुठे जाऊन बसते.
द्यायची नाही पूर्णपणे.
ओके, तर चला चला मला बँकेत जायचंय.
तर आता तायदा जे आल्या ते करते ते कांदा लसूण हे ते आज बनवायचा आहे चौतीस किलो मसाला.
नाही
मग किती
अजून थोडासा घेऊन एक पाच पन्नास किलो बनवणार.
हे चौतीस किलो टाकू. हे हे चौतीस किलो मसाल्याचं आपल्याला त्यातले वीस एक बुक येतं आणि चालूच आहे. आणि ते फोन घेऊन घेऊन आमचा शंभू कटाळा मुलगी ठेवले, एक लेडीज ठेवलेले आपण त्यासाठी
रात्री शंभू मसाला मागत होतो, कोणतर न्यायला आलो.
हा न्यायला नाही.
येऊन बसलेले.
मसालाच नाही.
आणि बावड्या एक्स्ट्रा मसाला बनवून थोडासा एक दहा वीस किलो घरात ठेव एक दोन दिवसात, म्हणजे कसं इथली माणसं येते तर.
एकच किलो मागत होते रात्री.
हा, काल एक लेडीज आलती ना.
हा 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 हा.
एक किलो मागत होता मसाला. मसाला शिल्लकच नाही, सगळं संपला.
हम्म हम्म. तर
आलं कॉल ही मोबाईल दिलता ते एकानं.
बरं थांब, चल ब्लॉगला एंड करू. तर चला मित्रांनो, बाय बाय. ज्यांनी अजून परत ऑर्डर केला त्यांनी ऑर्डर करा पटकन. Bye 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 bye.
दाखवते मुलगी.